मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री रेश्मा शिंदे गेल्या वर्षी विवाह बंधनात अडकली. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रेश्माचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. तिच्या लग्नाची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली होती. त्यामुळेच रेश्माच्या लग्नाला मालिका विश्वातील अनेक लोकप्रिय कलाकारांनी उपस्थिती लावली होती. तर आता लग्नानंतर अभिनेत्रीने तिची पहिली वटपौर्णिमा साजरी केली आहे. याचा खास व्हिडिओ रेश्माने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. लग्नानंतर प्रत्येक सण रेश्मा मोठ्या हौसेने साजरा करते. तिचा पती पवन हा साऊथ इंडियन आहे. तो I T क्षेत्रात काम करतो. होळी असो किंवा गुढीपाडवा, पवनने सुद्धा प्रत्येक मराठी सण तेवढ्याच आपुलकीने साजरा केला आहे. वटपौर्णिमेच्या सणाला रेश्माने पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. पोपटी रंगाच्या व त्यावर गुलाबी काठ असलेली पैठणी साडीत रेश्मा खूपच सुंदर दिसत होती. तर तिच्या पवनने देखील बायकोच्या साडीला कॉन्ट्रास्ट मॅच होईल असा बेबी पिंक कलरचा कुर्ता परिधान केला आहे. रेश्माने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये ती आणि तिचा पती पवन जोडीने सात फेरे घेत वटपौर्णिमेची पूजा करत असल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेत्रीने या व्हिडिओला माझी पहिली वटपौर्णिमा असं कॅप्शन दिलं आहे. रेश्माच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंटचा पाऊस पाडला आहे. तर अभिनेत्री रेश्मा शिंदेचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.